नमस्कार. फडणवीसांची तक्रार, शिंदेंनाच मिळाला कानमंत्र. शिंदेच्या शिवसेनेच्या आमदाराची जिरवायची आहे मस्ती. उपमुख्यमंत्री Eknath Shinde दिल्लीत उपराष्ट्रपती निवडणुकीच्या निमित्ताने गेले होते. ही 8 दिवसात त्यांची दुसरी दिल्ली भेट होती. मात्र खरी चर्चा भाजप मित्रां पक्षातील कुरघोडीवर केंद्रातल्या नेतृत्वासोबत करण्यात आली. गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत शिंदेंनी एकांत 25 मिनिटे चर्चा केली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेबाबत नाराजी व्यक्त केल्याचं बोललं जात आहे. तसेच शिंदेंनी आपल्या खासदारांच्या समस्या मांडत त्यांच्या समाधानासाठी पावलं उचलण्याची मागणी केली आहे. भाजपा आमदार गावित यांना शिंदे गटाच्या आमदारावर गंभीर आरोप करत उघड धमकी दिली. गावित यांनी घरकुल योजनेचा गैरवापर झाल्याचा आरोप केला. चंद्रकांत रघुवंशी यांनी प्रयुक्त उत्तर गावित यांना भ्रष्ट मंत्री म्हणून सडकून उत्तर दिलं. महायुतीतील भाजप व शिंदे गटामध्ये वाढलेली दरी पुन्हा एकाच चौट्यावर आली. भाजप आमदार परिणय फुकेंनी शिंदेंचा शिंदे गट बाप काढल्यामुळे महायुतीमध्ये आधीच तणाव वाढला होता. आता त्यात आणखी भर पडली आहे. भाजपचे आमदार विजयकुमार गावित यांनी आता शिंदेच्या आमदारीची मस्ती जिरवायची भाषा केली आहे. गेल्या काही दिवसापासून भाजप आणि शिवसेना यांच्यातील वाद चौट्यावर येत आहे. महायुतीतील या प्रमुख दोन पक्षामधील दरी वाढत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. परिणय फुकेंनी बाप काढल्यानंतर शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली होती. फुकेंनी माफी मागत यावर पडदा टाकला. पण आता गावित यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यात आणि नेत्यांमधील संघर्ष चौट्यावर आला आहे. नंदुरबारमध्ये शिवसेना आणि भाजपचे आमदार कार्यकर्ते आमनेसामने आले आहे. मला शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांची मस्ती जिरवायची आहे. नंदुरबार जिल्ह्यात महायुती करू नका असे पक्ष श्रेष्ठांना सांगितले असल्याचे भाजप आमदार डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातच महायुतीमधल्या घटक पक्षामधील आमदारांमध्येच वाक युद्ध सुरू झाले आहे. जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना भाजप आमदार माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे शिंदे गटाच्या आमदारावर चांगलेच घसरले. आमदार आमशा पाडवी करदाते असतानाच त्यांच्या पत्नीच्या नावावर 14 घरे असताना त्यांना त्यांची पत्नी व मुले पंतप्रधान आवास योजना आणि शबरी घरकुल योजनेचा लाभ घेतल्याचा आरोप डॉक्टर विजयकुमार गावितांनी केला आहे. त्यामुळे आमदाराच्या पत्नी आणि मुलाने घरकुलाचा लाभ घेतल्याचा थेट आरोप विजयकुमार गावितांनी केल्याने महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या भाजप शिंदे गटाचे आमदार एकमेकांचे उणे दुणे काढत असतात. देशात आदिवासी खात्यात सर्वाधिक भ्रष्टाचार करणारा मंत्री म्हणून विजयकुमार गावित परिचित आहे. त्यांनी इतके पाप करून देखील त्यांचे काही वाकडे झाले नाही. त्यामुळे आमच्यासारख्या माणसांच्या खोट्या तक्रारी करून आमचे काय बिघडणार, असा टोला शिंदे गटाचे विधान परिषद आमदार चंद्रकांत सूर्यवंशी यांनी डॉक्टर विजयकुमार यांना लगावला. डॉक्टर विजयकुमार पापी माणूस आमच्यावर बोलत असेल तर दूध का दूध पाणी आणि पाणी का पाणी होईलच, असे चंद्रकांत रघुवंशी यावेळेस म्हणाले. शिंदेंनी यांच्या तक्रारी अमित शहाकडे मांडल्या तरीही अमित शहांची थोडी नाराजी आहे आणि देवेंद्र फडणवीसबद्दलही Eknath Shinde यांनी सांगितलं तर उलटच अमित शहांनीच सांगितले की तुम्हीच तुमच्या आमदारांना थोडं समजून सांगावे. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.